असलं खतरनाक गोड लागतं ना.
त्याला नॅचरल गोडी येते पिकअप 90 मुळे.
हो, नॅचरलच येते, खरंच नॅचरल येते.
म्हणजे तुम्हाला साईज आणि कलर दोन्हीला पिकअप 90चे रिझल्ट एकदम भारी मिळाले.
हो हो. आणि मेन सर्वात भारी काम याचं झालं, तेल्याचं काम झालं. तेलाचं फक्त आपलं जे सुरुवातीला जे निघालं ना, अर्धा एक कॅरेट निघालं होतं, त्यानंतर तेल्या बघायलाच भेटलं नाही.
बर. तेल्याला मला वाटतं तुम्हाला हाय पॉवर दिलं होतं ना?
हा, ते सर्व किटच घेतलं होतं सर.
हा, तेल्याची किटच वापरले होते.
हा, अखेर ते तेल्या लॉक वगैरे ते सर्वच घेतलं होतं.
तेल्याला वगैरे.
हा, पूर्ण वापरलं.
म्हणजे तुम्हाला तेल्याचे पण रिझल्ट तुम्हाला एकदम टॉप मिळाले.
आणि हो, तेलाचं मला सांगतो काय, आमचं सर्व म्हणायचे की आम्ही डायरेक्ट यावेळेस बाग उपटून टाकणार आहेत लोक.
हा.
त्यांचे मी बाग पाहिलेत ना, तर त्यांचं 1200 झाडामध्ये 70-70 कॅरेट आहे ना त्यांनी तोडलेत तेल्याचं आणि गुरांना घेऊन गेलेत लोक.
हा. बर.
आणि आपलं फक्त आहे ना एक कॅरेट पण मोठ्या मुश्किलीने निघालं असं.
लोक आमचा विश्वास नाही ठेवत ना, नवीन घाबरतात लोक.
अहो, मी त्यांना तेच सांगितलं होतं, तुमचा नंबर पण दिला होता त्याला. मी हे पण म्हटलं होतं, जे खर्च होईल औषधाचा ते सर्व मी देतो बाबा, पण ते तू वापर.
<laughs>
काय रिझल्ट लागल्याशी मतलब आहे, तुला रिझल्ट वाटले देऊ, वाटले तर दे, नसेल द्यायचं तर नको देऊ म्हटलं.
हम्म.
पण ते म्हटलं नाही, एवढे भारी भारी औषध वापरतात ते आमच्याकडचे त्या भागातले लोक आहेत ना थोडस असं.
विषय भारी औषधाचा नाहीये बर का.
हम्म.
नेमकं कधी कधी हे बघा, 10 रुपयाच्या गोळीनं कदाचित तुमचा ताप उतरणार नाही, पण 2 रुपयाच्या गोळीनं उतरू शकतो.
हो. हा, हो ना, तेच ना.
हे लोकांना गणित माहीत नाही.
गणित माहिती नाही असं आहे. त्यांना काय पाहिजे, ते औषध मारलं का लगेच माणूस ठणठणीत पाहिजे. अरे म्हटलं कुठंतरी वेळ लागणार आहे ना म्हटलं, नाही का.
आता हे बघा, तुम्ही पण आमच्याकडे.
आता एखाद्याचं ऑपरेशन झालं आणि लगेच तो म्हटलं की बुवा माझे लगेच टाके भरले पाहिजे, असं थोडी होतंय.
<laughs>
त्याला जर जखमा भरायला वेळच लागतोय.
बरं, आता इतर कंपनीचे पण तुम्ही खत औषधं वापरत होता.
हा हा.
आमचा आणि त्यांचा किती फरक पडला?
भाऊ, जमीन आसमानचा फरक आहे सर.
तेच ना.
हा, जमीन आसमानचा फरक आहे. आणि उलट आहे ना, मी तर नंतर मला अजून एक पिकअप 90 सोडायचं होतं, पण मग काय झालं तर पाणीचा थोडासा विषय झाला.
बर.
पाणी कमी पडलं, कारण की कुठल्याच वर्षी पाणी नाही, या वर्षी पाणी खूपच कमी पडलं.
हम्म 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 हम्म.
मग ते रात्रीचं पाणी द्यायचो, मग मी दिवसा देत नव्हतो, रात्री द्यायचो.
म्हणजे पाणी कमी आहे आपल्याकडं शेवट शेवट, तरी पण साईज आपली जवळजवळ 600 650 ग्रॅम पर्यंत सुद्धा गेली.
हं, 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 हं. हो, 650 ग्रामच्या आसपास. आता मी तुम्हाला जे टाकलेत ना फोटो, फक्त वजनच ते साधे काटे असल्यामुळे ते वजन झाले नाही.
हा. हा.
नाही तर मग 100% ते मी ते दाखवलं होतं. माझ्याकडे तो बारीक काटा आहे ना, त्याच्यावर आम्ही वजन केलं होतं.
हम्म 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 हम्म.
तो असं त्या आकड्याचा काटा आहे असं टांगून ठेवतात ते ना त्याला.
हा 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 हा, होईल 5-25 ग्रामचं इकडं तिकडं होईल, बाकी काही नाही.
1300, हा 1300 ग्राम. त्यांनी फोटो काढायला पाहिजे होता, पण त्यांनी फोटो टाकला नाही.
हम्म हम्म
1300 ग्रामचे दोनच फळ होते सर.
हम्म चला, चांगली गोष्ट झाली.
मस्त एकदमच पाहिजे मला. आमचे ते लहान भाऊ आता जवळजवळ 1.5 महिन्यापासून तिकडेच आहेत शेतावरच. सोनाराच्या दुकानाला तो म्हटलं तू सांभाळ, मी तिकडे जाऊन थांबतो.
<laughs> तुम्ही पण नवीन होते तेव्हा जरा डचकूनच होते, काय करावा, खर्च वाया जाईल का काय.
<laughs> हा हा हा, ते म्हणजे मला आहे ना ते नियोजन व्यवस्थित भेटत नव्हतं आणि नेमकी डेअरिंग करायची तर मी डायरेक्ट तुमच्या डोळे झाकूनच डेअरिंग करून टाकली होती.
हा हा हा.
म्हटलं नाही काय असेल ते राणे सरांचं. आणि ती नंतरची सेटिंग आहे ना ती पण भारी आहे आणि निरोगी आहे बरं का ते, म्हणजे त्याच्यावर कुठलाही टपका टिपका नाहीये.
बर.
आणि आत्ताचा मालावर तरी आहे ना एक 20% खरडा पडलेलाच होता त्याच्यावर.
हा हा हा.
हा, 20% खरडा झाला होता, म्हणून तो 83 मी म्हटलं 83 ते 83 देऊन टाक म्हटलं.
तरी आता सध्या किती पैसे झाले सध्याच्या मालाचे?
अजून हिशोब नाही केला, कॅश तिकडेच आहे, भावाकडेच आहे.
बर.
अजून ते काही विचारलं नाही मी.
किती कॅरेट भरले साधारण?
7 टन आला बघा ते फूट पंचर धरून.
7 टन. बर.
हा, 7 टनला थोडस कमी वाटतं. आणि आता एक 4-4.5 टन येईल. आणि अजून जे कागदामध्ये जे बांधलेले फळं आहेत ना त्याचे कमीत कमी अजून तरी मला वाटतं एक 30 एक कॅरेट तरी निघतील अजून.
हम्म. एखादं 5 लिटरचं ऍप्लिकेशन करून टाका ना त्याला पाठीमागच्याला.
हो, मग ते करणार आहे ना सर. आता हे पाणी जरा मी टँकरने चालू करणार आहे आता.
बर बर.
विहीर भरून घेतली ना जरा एक 10-12 टँकर, मग ते तिथनं घेऊन येतो.
हा. नक्की नक्की.
आपल्या तिथं ते इथनं बरंच मटेरियल घेऊन येतो ना मी खारी फाट्यावरनं.
खारे फाट्याहून आपल्या यांच्याकडून घेताय पवार साहेब, धर्मेंद्र पवार.
हा हा, त्यांच्याकडनं घेऊन. हो, त्यांच्याकडनं.
चालन आता.
हं?
चांगला तो माणूस बी चांगला, रिझल्ट चांगला देत आहे, सेवा चांगली देत आहे.
हो हो. आणि आपलं त्या यांनी आपलं पुतण्या नाही का, त्यांनी त्या दिवशी सांगितलं होतं ना त्यांना, मग ते पण रेटमध्ये पण व्यवस्थित द्यायला लागले.
हा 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 हा.
हम्म,
नाही, आम्ही डीलर लोकांना सांगितलं आहे की शेतकरी आपल्याला मेन आहे, त्याला जास्त पैसे घ्यायचे नाही, त्याच्याकडून कमी पण घेऊ नका.
हम्म. हा हा, बरोबर.
दोघांना आपल्याला परवडलं पाहिजे आणि विशेष करून त्यांना चांगले प्रोडक्ट द्यायचे आपल्याला.
बरोबर. हो हो, बरोबर आहे ना.
त्याला स्वस्तात देऊन काही त्याच्या माथी मारायचं नाही आपल्याला.
हा हा हा, नाही ना, ते एक रिझल्ट पण भारी आहे आणि रेट म्हणजे काय एकदम रिजनेबल आहे, काय एवढं हे नाहीये.
हे महत्वाचं काम आहे. आता इतर कंपन्याचे वापरायचे किती खर्च व्हायचा तो.
अहो, 5 लिटरचं कॅन्डस त्यांचं 2200 रुपयाला होतं.
<laughs>
आपलं 1200 रुपयाला, 1000 रुपयाचा डिफरन्स
मग आज 1000 रुपये की आणि माग फरक आहे. शिवाय आम्ही जेवढं प्युरिटी मटेरियल देतो ना शेतकऱ्यांना, तेवढं बाकीचे लोक नाही देत.
फरक आहे. हा हा.
हा फरक आहे.
हो हो.
चला, तुमचा माल वगैरे बघून मला पण आनंद वाटला. एखादा व्हिडिओ घेता आला असता पण जमलं नाही.
हं, हं.
हा. नाही, नेक्स्ट टाइमला जरा नियोजन मला सुरुवातीपासून नियोजन करणार आहे.
तरी पण देऊ ना, देऊ तुम्हाला.
हा, आणि मला ना बेसल डोस मध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो सर, फक्त मला बेसल डोसचं तेवढं एक माझं गणित सोडून द्या तेवढं फक्त बस.
देतो देतो, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
हा हा हा
मुद्दा म्हणून तुमचा कॉल मी रेकॉर्ड केलाय, आपली चर्चा जे एखाद्या ग्रुपला टाकायला.
हा हा हा, असं.
फक्त तुमचं याच्यामध्ये पूर्ण नाव आणि ऍड्रेस द्या, म्हणजे जेव्हा आपण ग्रुपवर टाकतो नमच प्रोडक्ट चांगला आहे, पण शेवटी नवीन जे लोक आहेत त्यांना असं काहीतरी ऐकल्याशिवाय पाहिल्याशिवाय ते विश्वास ठेवत नाही.
हा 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 हा. हो हो, बरोबर आहे.
हा, तर तुमचं नाव, पूर्ण नाव आणि ऍड्रेस सांगा.
रवींद्र गंगाधर विस्पुते, मुक्काम पोस्ट आघार, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
बर. हम्म. बर बर.
हल्ली राहायला पुण्याला आहे.
बर.
आणि पुण्यावरनं शेती हँडल करतो, मेन विशेष म्हणजे.
<laughs>
<laughs> तिथं कोणीही बघायला नसतं शेत, फक्त एक माणूस लावलेला आहे, त्याला सांगायचं औषध आपल्याकडनं एखाद्या वेळेस तिथनं खारी फाट्यावरनं औषध घेऊन येतो आणि तोच सर्व फवारणी वगैरे.
मला वाटतं तुमची आणि माझी अजून भेट बी झाली नाही ना, का झाली?
नाही नाही नाही, अजून आपलं तुम्ही माझ्या समोर आले, मी तुमच्या समोर, आपण दोघं एकमेकाला ओळखणार बी नाही. <laughs> म्हणजे बघा एवढं.
<laughs> पण जाऊ दे, आपल्याला रिझल्ट चांगले द्यायचे.
हा, हा.
ऑनलाईनचा जमान्याचा किंवा व्हॉट्सअपचा आपण त्याचा फायदा करून आपल्या उत्पन्नात वाढ करायची.
हो हो
भेट तर नक्की होणार आहे.
हो हो हो, चालेल ना.
हा, चालेल, ठीक आहे.
चालेल.
खूप चांगली तुम्ही कमेंट पण दिली, चांगली.
हो. हा हा.
हो, धन्यवाद.
हो, चालेल, धन्यवाद.
हो.
असलं खतरनाक गोड लागतं ना.
तर नॅचरल गोडी येते पिकअप 90 मुळे.
हो, नॅचरलच येते, खरंच नॅचरल येते.
म्हणजे तुम्हाला साईज आणि कलर दोन्हीला पिकअप 90चे रिझल्ट एकदम भारी मिळाले.
हो हो. आणि मेन सर्वात भारी काम याचं झालं, तेल्याचं काम झालं. तेल्याचं फक्त आपलं जे सुरुवातीला जे निघालं ना, अर्धा एक कॅरेट निघालं होतं, त्यानंतर तेल्या बघायलाच भेटलं नाही.
बर. तेल्याला मला वाटतं तुम्हाला हाय पॉवर दिलं होतं ना?
हा, ते सर्व किटच घेतलं होतं सर.
हा, तेल्याची किटच वापरले होते.
हा, अक्षर ते तेल्या लॉक वगैरे ते सर्वच घेतलं होतं.
तेल्याला वगैरे.
हा, पूर्ण वापरलं.
म्हणजे तुम्हाला तेल्याचे पण रिझल्ट तुम्हाला एकदम टॉप मिळाले.
आणि हो, तेलाचं मला सांगतो काय, आमचं सर्व म्हणायचे की आम्ही डायरेक्ट घ्यावे.